पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी पहलगाम या ठिकाणी भारतीय नागरिकांवर केलेल्या हल्ल्यानंतर कॅबिनेटच्या प्रत्येक बैठकीवर सगळ्या देशाचं लक्ष लागून होतं. अशातच 30 एप्रिल 2025 कॅबिनेटची बैठक सुरू असल्याच्या आणि आजच्या बैठकीत काहीतरी मोठा निर्णय होणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या. हा मोठा निर्णय दहशतवाद्यांवर कारवाई संदर्भात असेल असं सगळ्यांना वाटत होतं. भारत सरकारनं एक मोठा निर्णय घेतला सुद्धा, पण तो होता देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा. हा पण 7 मेच्या पहाटे दहशतवाद्यांचा थेटच निर्णय आपल्या लष्कराने लावला, हेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्याशी डायरेक्ट संबंधित आहे, कारण या जनगणनेचा तुमच्या शिक्षणावर, नोकरीवर, राजकारणावर आणि संधींवर थेट परिणाम होतो. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत जाती आधारित जनगणना म्हणजे नेमकं काय, यामागचा गुंतागुंतीचा इतिहास काय सांगतो आणि जातीनिहाय जनगणना महत्त्वाची का आहे. नमस्कार, मी दीपक गायकवाड, marathi mirrorमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी समजून घेऊ जातीनिहाय जनगणना म्हणजे काय. आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जातीनिहाय जनगणना म्हणजे देशातील प्रत्येक व्यक्तीची जात विचारून ती माहिती अधिकृतपणे नोंदवणे. या माहितीवरून सरकारला हे कळतं की कोणत्या जातीची लोकसंख्या किती आहे, त्यांची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थिती काय आहे. ही माहिती धोरणं बनवताना, आरक्षणाच्या आढाव्यासाठी आणि सर्वसमावेशक विकासाच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरते. आजही भारतात जात हा सामाजिक ओळखीचा मोठा मुद्दा आहे. शिक्षण, नोकरी, राजकारण आणि आपल्या आसपास वावरताना सुद्धा. आता थोडा जातीनिहाय जनगणनेचा इतिहास पाहू. ब्रिटिशांनी 1881 पासून 1931 पर्यंत जातीनिहाय जनगणना केली होती. 1931ची जनगणना झाली आणि या जनगणनेनं एक असा आकडा समोर आणला ज्याने आजपर्यंत भारतीय राजकारणात, विशेषतः जातीय राजकारणात मोठं स्थान मिळवलं. ओबीसी म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लास यांचा लोकसंख्येतील हिस्सा 52% आहे असा त्यात अंदाज होता. हाच 52%चा आकडा जवळपास 50 वर्षांनंतर 1980 मध्ये मंडल आयोगाच्या रिपोर्टचा पाया ठरला आणि त्याच आधारे ओबीसींसाठी आरक्षणाची शिफारस केली गेली. ओबीसींची एकूण 52% संख्या असून त्यांना 27% आरक्षण नोकरी आणि शिक्षणामध्ये मिळालं. ही शिफारस 1990 मध्ये लागू झाली आणि भारतीय राजकारणात भूकंपासारखी खळबळ उडाली. 1931च्या जनगणनेचे प्रमुख जे. एच. हटन हे जातीनिहाय जनगणनेचे समर्थन करतात. ते म्हणाले की काही लोक टीका करतात की जातगणतीमुळे जात व्यवस्था बळकट होते, पण हटन यांचं म्हणणं असं होतं की एखादी गोष्ट मोजली नाही म्हणून ती नाहीशी होते असं नाही. जात अजूनही भारतीय समाजाचं वास्तव आहे, त्यामध्ये तिची लोकसंख्या मोजणं आणि समजून घेणं सरकारसाठी महत्त्वाचं आहे. 1931च्या जातीय जनगणनेनं एक आरसा दाखवला होता, ज्यातून त्या काळातला गुंतागुंतीचा सामाजिक चेहरा समोर आला. आता 2025 मध्ये सरकारनं पुन्हा एकदा जातीनिहाय जनगणना करण्याचं ठरवलंय. कदाचित ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत 1931च्या जनगणनेला 100 वर्ष पूर्ण होतील. मधल्या काळातही जातींचे आकडे गोळा झाले, पण ते कधी जाहीरच झाले नाहीत. मात्र आता सरकारनं स्पष्टपणे जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. स्वातंत्र्यानंतर सरकारने जातीविषयीची माहिती गोळा करणं बंद केलं, पण 1961 नंतर राज्य सरकारांना आपापल्या पातळीवर जातीय जनगणनेची यादी तयार करण्याची मुभा मात्र दिली होती.
राष्ट्रीय पातळीवर मात्र जातीनिहाय जनगणना थांबलीच. 2011मध्ये UPA सरकारने सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणना केली, पण त्यात चुका असल्याचं सांगून सरकारने तो अहवाल सार्वजनिक केलाच नाही. आता पाहू जातीय जनगणना कशी केली जाते. जातीनिहाय जनगणना म्हणजे एखाद्या समाजाची संख्या इतकी इतकी आहे असं सांगितलं आणि झाली जातीय जनगणना असं नाही. तर जातीनिहाय जनगणना करताना त्या समाजात कोणाचं शिक्षण किती झालंय, कोणत्या वयोगटापर्यंत त्यांनी शिक्षण पूर्ण केलंय, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदव्युत्तर, PhD पर्यंत शिक्षण घेतलंय, मुलांचं शिक्षणाचं प्रमाण किती आहे, मुलींचं किती आहे, असं शिक्षणाबद्दल प्रश्न विचारले जातात. रोजगारासंबंधीचे प्रश्न असतात, म्हणजे त्या समाजात पुरुष किती कमावतो, स्त्री किती कमावते, त्यांच्या कामाचं स्वरूप कसं आहे, रोजंदारीने कामाला जातात, नोकरी करतात, स्वतःचा व्यवसाय करतात, संघटित क्षेत्रात करतात की असंघटित क्षेत्रात काम करतात, अशा प्रकारचे प्रश्न त्यात असतात. आता तुम्हाला वाटेल जातीची संख्या माहीत करायला कशाला पाहिजे एवढी सगळी माहिती, पण मग जर हे सगळं विचारलंच नाही तर आपल्याला कसं समजणार की कसं काय एका विशिष्ट जातीचीच लोक पिढ्यानपिढ्या मैला वाहत आहे, गावातल्या गटारी साफ करणारी माणसं एकाच जातीची कशी असतात, तुमच्या घराच्या बाजूला एखादं जनावर मेलं तर तुमचे वडील एका विशिष्ट जातीच्या काकांनाच का बोलवतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जातीय जनगणनेतूनच मिळतात. याच प्रकारे आरोग्याशी निगडीत प्रश्न विचारले जातात, जसं की घरात स्वच्छतागृह आहे का, पिण्याचे पाणी स्वच्छ आहे का, पिण्याचं पाणी कुठून मिळतं, तुमचं घर पक्कं आहे की कच्चं, यासारखे इतर प्रश्न विचारले जातात. एखादा समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी वापरला जाणारा इम्पेरिकल डेटा असाच गोळा केला जातो. आता समजून घेऊ जातीनिहाय जनगणना महत्त्वाची का आहे. जातीनिहाय जनगणना जर अचूक झाली तर सामाजिक न्यायासाठी मूलभूत माहिती मिळेल. जातीनिहाय जनगणना समाजातील वेगवेगळ्या जातींची सांख्यिक माहिती देते. कोणती जात किती लोकसंख्येची आहे, किती शिक्षित आहे, किती बेरोजगार आहे, कोणत्या जातीत उपासमार आहे. त्यामुळे सरकार आरक्षण, कल्याण योजना, शैक्षणिक सवलती योग्य गटांसाठी तयार करू शकतं. दुसरं म्हणजे धोरणे आणि योजना तयार करताना अचूकता येऊ शकेल. सध्या अनेक धोरणं अनुमानांवर आधारित असतात. 1931 नंतर संपूर्ण जातीनिहाय आकडेवारी घेतलीच गेली नाही. त्यामुळे कोण वंचित आहे, कोण प्रगतीपथावर आहे याचा ठोस अभ्यास होण्यासाठी ही माहिती अत्यावश्यक आहे. तिसरा मुद्दा, यात नवीन नेतृत्व आणि प्रतिनिधित्व तयार होतील. जातीनिहाय जनगणना केल्यावर मध्यम व मागासवर्गीय जातींना आपली संख्या, आपली स्थिती समजते आणि त्यामुळे ते सामाजिक चळवळी व राजकीय नेतृत्वात सक्रिय होतात. त्यामुळे लोकशाही अधिक समावेशक होते. चौथा मुद्दा, यामुळे जाती व्यवस्थेचा अभ्यास करता येतो. जात हे भारतात एक सामाजिक वास्तव आहे. त्याचा अभ्यास करणं म्हणजे त्याला वाढवणे असं नाही, तर बदलासाठी दिशा मिळवणे असं आहे. जातीनिहाय माहितीमुळे कुठे विषमता अधिक आहे, कुठे सुधारणा झाली आहे हे ठरवता येतं. पाचवा मुद्दा, राजकीय पारदर्शकता वाढेल. राजकीय पक्ष पुढाऱ्यांच्या आधारे जातीचं प्रतिनिधित्व करतात, पण बऱ्याच वेळा ते खरं प्रतिनिधित्व नसतं. आकडेवारी असल्यास प्रतिनिधित्वाचं प्रमाण आणि लोकसंख्येचं प्रमाण याची तुलना करता येते. सहावा मुद्दा, विकासाचं समतोल मूल्यांकन करता येईल. जातीनिहाय डेटा दाखवतो की विकासाची फळं खरंच सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचली आहेत का. यावरून गरजू समाजाकडे जास्त लक्ष देऊन त्यांच्यासाठी योजना तयार करता येतात. मित्रांनो, जातीनिहाय जनगणना ही फक्त एक सरकारी प्रक्रिया नाही, भारताचा सामाजिक आराखडा मांडण्याची सुरुवात आहे.
या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. पुन्हा भेटू अशाच एका विश्लेषणात. नमस्कार.